有人，
असं
有人。
बघ हा लागला लागला.
हे स्क्रू करला मी डोक्याची स्क्रू कसा मारला? हे तुझे स्क्रू आहे डोक्यात.
हॅलो गाईज, तर स्वागत आहे तुमचा Yash Patil या यूट्यूब चॅनलवर. तर गाईज आता मी चाललो आलो थोडा, मी आणि बायको. तर काय काय मजा मस्ती करतो आणि रील्स वगैरे शूट करते, बराच काही या व्लॉगमध्ये टाकायचं आहे आम्हाला आणि बघ बराच काही तुम्हाला बघायला मिळेल या व्लॉगमध्ये. तर लवकर जाऊन माझ्या चॅनल सबस्क्राईब करा आणि काय काय मजा मस्ती करतो ते बघा तुम्ही.
तो बघ एक पडलाय.
माझा टकला कोणाच्या इथे. पळ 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 इकडे हो. आणि आता मी हट हट, अरे तू असते काय पण बोला, रस्त्यांची जाता जाता माझ्या मस्ती करायला वेगळीच मजा येते.
अरे बोट काय तुझी होती जागाच नाही घरी ठेवायला.
ती लय बेकार घालवली माझी,
या आहे का टांगाची घरी?
ती माझी नाही, तुमचाच कोणते नातेवाईक असेल. ती बुटा येत नाही, ती सासरवडीची कोणती तरी आहे त्याची, ती पळवली आणि त्या टांगली जाताना बरं घेऊन जाऊ. सासरवाडी पावर बुटाचोर.
पार खात बसलाय
जांबून जांभूल
पार. हम्म.
केले का निली जीप?
एक खाला तरी होते त्यांचे.
सगळं नाही पाठशी पाठ पिरा घेतली माझी, काहीतरी सोर म्हणा. चल
काय तुम्हाला फसवतंय?
<laughs> का का से चले आते हमें मिल जाते. चल
जांभली निली होत पण दोन खाल एक खाला तरी निला होते.
सारा किती नाही. चल चल
चल अजून पाय
टॉमी चल <laughs> टॉमी
पाय
डगरा दे. चल ए कम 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 भेजा डगर दे जरा, भेजा कमी है लगे कम भेजा
दगडाने हाणून बघ. म्हणजे तुलाच कमी आहे.
वो सब देखते हैं.
तुला आणत होते. पाठी येतोय तुला.
नमस्कार काका,
चाला चालायला पाहिजे पहिली सुट्टी म्हणजे चालायला पाहिजे, चालायला पाहिजे.
पाहिजे का नाही चालायला? कोणी शूटिंग बघलीस का नाही?
चालल्याशिवाय माणूस आम्ही किती बघ काय नाही काय आता सामान आणतो सगळं.
थेट काय चाललोय? अगरबत्त्या काय मच्छर ना फार मारता विचार का काय?
नाही आता मच्छर ठार मारायसाठी काय नाही, जराशी जास्त झाले तर काय लेवल आहे.
काय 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 झालाय काय? कसं रे काय हाय लेवल, चल लेवल पार केलेली आहे. आता आपण घरी जाऊया.
झालं वाटतं.
दाराशी आलोय आणि स्कूटी निपलेली आहे. जरासा हातभार लावतो मी, जरासं पाणी दे. गाडीचा कलर गेला तर गाडी रोज धुवाची. दीदी काहीतरी केलंय करण्या, काय केलं गाडी उरत नाही.
माझ्या विश्वासच नाही आता.
स्पेशल पॉपकॉर्न स्पेशल व्हिडिओ आहे.
याचं मस्त होते ना याच्याशी.
हा.
तर मला ऍक्टिंग काय करायचं सांग.
तुला वगैरे काहीतरी असं पकडा पकडत आहे का काय?
नाही का?
हा.
बस तू नुसता तुझं काय
टाकी मोठी नाही आपल्या अजून, इतकीच आहे.
एवढे ते मोठे खाली होते.
घे.
कसा असा व्हिडिओ कसली मोठी करायला लागेल.
क्या तुमको बरोबर नाही ऐसे जाते.
टाक.
नको ते.
मग टाक ना. तू बस.
टाकून झाकण दिस तो म्हणजे तो उर- उराळ येईल नाही तेव्हा कर. ते पण मजबूत घ्या, घाबरत ना. असं असं हल्लं जरा जरा असं ते करा.
अगं.
हम्म. असं इथे हा. बघ, जो करायला असेल नाही उरत असेल नाही तो कार समजलं नाही तो त्यांची उरत येते तर मी असंच आहे. आणि आता उरायला सुरुवात होणार नाही.
हम्म.
हम्म. असं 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 असं. का? का? लवकर घ्या. झाकण दे, झाकण. घ्या त्याला.
व्हिडिओ. कसं पटापट
तुझे उरलं ते ठेकले उरले माझे मांडी बिंडी उरले, मांडी उरले तुझे. चालू करू. चिमणी चालू करते पहिले.
करते ना ते नको. ए व्हिडिओ. अरे व्हिडिओ.
बेकार चटकं बसलं. टाकी लपू टाकी लपलं होतं ना. यो भाग इतकं मांडीचा भाग इतका होता या पटापट पटापट उरलं. मी कधी खपताना काय नाही उरत तू. ए तू काय खातस?
मग काय फुकट घालू?
माझे इथे चटकं बसलं नाही खातोय.
माझ्या बसलो त्यांचं मला म्हणतो परून ते खा.
ते थंड झालं तर काय चटके लागले तर चालतील, रील्सला मागे नाही हटायचा, कंटिन्यू राहायचा. मेहनत आपली चालू ठेवायची. आज ना उद्या अजून पुढे जाणार तुमच्या आशीर्वादाने, तुमच्या सपोर्टने आणि तुमच्या प्रेमाने. तर आमची भरपूर मेहनत चालू आहे सध्या, तर असं तुमचा प्रेम राहू द्या. आणि आता किती मेहनत केली, किती चटके वगैरे लागले ते आमच्या आम्हाला माहिती असू दे. तर चला थोडा मी साफसफाई करतो आता. गाईज बायकोनी काय मागवले बघा ऑनलाईन. जरा चांगलं, जरा मला पहिल्यांदा आवडलं नाही ते नुसतं कपडे मागवते, हे कपडे मागू का ते कपडे मागू का ही साडी मागू, कटाला आणलेला. आज जरा मला आवडलं बघ.
केला चुकून
काय बोलतात गुडियाला?
लादी पुसाचा शॉर्टकट.
आधी तर बोलते आधी पसंत, पण त्याला काय बोलतात त्या नाही. असं चालतंय.
लादी पुस
अरे वा,
दाखवते मी. तुला कसा लावतात?
आधीच आलशी नाही, आधीच आलशी तू.
हम्म?
अरे देख रे, देख देख रे, माझ्याकडे पकड. ओके,
हम्म. आता दांडीचं आता दांडीचं ते पाणी जावं लागतंय.
त्या काय असते चावी?
पिलो गॅस घालून येता.
तीच कामावर आली करायची.
<laughs> जा पटकन पटकन ये.
बरोबर
माहिती आहे ना पटना कशी आहे.
फिरवला फिरवला बटन कसा तरी. सजदे बिछावे ओ गली गली ओ गली गली. यो कसा काय होता?
खोलाला लय मजा येते. ते काय काय नाही असं लादी पुसात असं नाही तर झाडू मारत असं.
हम्म
नीट लावू तोडशील.
तोरशी पहिले मी एक कंपनीत कामाला होतो.
आया आया
घरात नाही. हा आलो.
काय आलंय पार्सल?
पत्रिका आली त्याच बघते पार्सल काय
असे मी लावू?
आला होता आलो. ठीक आहे. पत्रिका कोणची आली बघते. द्या या घरान या, या घरान या.
नाही ते घरी गेलतो ते नको, दारू नको केलाय.
दारू दुखते आया आया ये नाही नक्की.
आहे ओला भरलाय ये तिकडं तीन तारखेला.
या उद्या लग्नाला आणि परवा हल्दीला नक्की यायचं.
नक्की. अरे बस तीन जून आहे.
किती मेंटल माहिती आहे काय? पण मी काय बोललोय, उद्या लग्नाला परवा हल्दीला.
हे असं आहे. हं. पिल्लाच असलं नाही.
हां कसा पिलशील?
आधी
बघ बघ बघ, अर्धी डोकी बघ.
हे पाण्यात टाकायचं असं टाका नाही, त्यानंतर हे पिलाला टाकायचं, त्यानंतर धुवून झाला तरी आता घाण चालली याच्याशी त्याच्या पण.
हम्म. पिळून येते. मस्त आहे काय?
मस्त आहे, आवडला.
मस्त आहे. ये कुठे? बरं, पहिल्यांदा चांगला काहीतरी काम केलंय. ये लागत ना मी चपटा होईल पण असा होईल. ओ. ये बघ, हा लागला लागला.
हे स्क्रू करला मी डोक्याची स्क्रू कसा मारला? हे तुझे स्क्रू आहे डोक्यात.
बघ तू बघ रे, मस्ती पारला तू आता कडशी पारला बघ बघ जर असं लावते पकड.
खराब झाला.
नाही येत तर मग कणाला रे आता मस्त करायला.
मला डोक्याची स्क्रू मारला काय? म्हणून तुझे डोक्यात स्क्रू आहेत काय?
हम्म खरी रे भेटलो बिघडलो असं लगेच.
रिटर्न करू.
फुल आता मस्त आवरून ब्लॉग बनवलाय, चांगली वस्तू आणि हांडून तोरली सुरुवात.
शनी आहेस नाही I I लागत नाही बघ, मी दिला होते. धर.
माझ्याशी नाही तुझ्याशी लागेल. धर. बघूया अशी होते चमचा घेतलाय. मला वाटलं लावतोस काय, टेन्शन मध्ये असं काय. ही बघ खाते. अरे रामा दिख रे दे पकड.